सप्रेम जय भीम. मी आपल्यासोबत आहे राम बीडकर. PM news चॅनलची क्षणचित्र आपण उल्हासनगर या ठिकाणून पाहतो आहे. हे आहे उल्हासनगर येथील हनुमाननगर 2 यशोदा बुद्धविहार व बाल संस्कार केंद्र. भदंत आदरणीय महामोगलायन स्वतः या बागेची मशागत करताना दिसत आहेत. महाराष्ट्रभर सील संवर्धनाची चर्चा चालू असताना आम्ही 2 दिवसापासून पाहतो आदरणीय भदंत महामोगलायन यांचं सील संवर्धन अतिशय उच्च कोटीचे असं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. ओसाड माळरानावर हे नंदनवन भंतेजीच्या त्यागातून, श्रमातून या ठिकाणी साकारलेलं आहे. विविध प्रकारची झाडं, झुडपं आणि अशा प्रकारचं नंदनवन ओसाड माळरानावर. पलीकडच्या बाजूला खोल अशी दरी आहे. वन्य प्राण्यांचा या ठिकाणी संचार असतो. साप वगैरे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आवक जावक करतात. मात्र उपासक आणि भदंत महामोगलायन यांची मंगलमैत्रीच्या प्रभावानं या ठिकाणी कुठल्याही प्राण्यांना इजा केली जात नाही. वेगवेगळ्या मूर्त्या या ठिकाणी स्थापित करण्यात आलेल्या आहेत. वेगवेगळी झाडं <clears throat> आणि मुबलक पाणी. मुक्तिदात्याचा हा स्टॅच्यू खास विशेष नागपूर येथून आणण्यात आलेला आहे. लक्ष वेधून घेणारा हा मुक्तिदात्याचा उंच असा स्टॅच्यू सौंदर्यात भर घालतो आहे. त्यानंतर या ठिकाणी बोधी वृक्षाची स्थापना जागोजागी करण्यात आली आहे. वंदावे म्हणते.
मंगल हो, सुखी हो.
काय संदेश द्याल?
नमो बुद्धाय, जय भीम. हे आहे यशोधरा बुद्ध विहार बालसंस्कार केंद्र, भीमभूमी, उल्हासनगर नंबर 2, हनुमान नगर, MIDC road. या ठिकाणी जागा बरीचशी घाण होती, पण आम्ही सर्वांच्या कष्टाने मेहनतीने या ठिकाणी नंदनवन झालेलं आहे. या ठिकाणी जी जागा होती घाण, ती जागा झाली महान. हे सर्व आदरणीय या ठिकाणी आलेले आमचे राम बिडगावकर, हे अतिशय सुंदर असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक पात्री नाटिका करतात. ते आमच्या इथं येऊन त्यानं रात्री आमचं संपर्क घेतला आणि या संपर्कामध्ये त्यानं सांगलं, त्याला असं निदर्शनात आलं की आम्ही ते कष्ट करतो, मेहनत करतो, यासाठी त्यांना आमची मुलाखत घेतली. या कार्यक्रमासाठी, या कामासाठी सर्वांना श्रद्धेनं दान करावं, कारण हे भव्य दिव्य असे भगवान भालेराव यांच्या 42 लाखाच्या माध्यमातून या ठिकाणी हे मोठं भव्य दिव्य काम झालेलं आहे. आणि या ठिकाणी यशोदाबाई लहू भोईर यांनी ही जागा आपल्याला थोडीशी दान दिली होती, पण
भंतेजी, इथं फार ओसाड रान होतं का इथं अगोदर?
हे सर्व जागा घाण होती, कचरापट्टीची जागा होती, ही जागा होती घाण, पण भिक्षूचे पाय लागले आणि तुमचं दर्शन झालं, त्याच्यामुळे झाली महान.
एकदम घाण होती.
अशा या पद्धतीने
घाण असलेली जागा महान झाली. हा बुद्धाच्या पुण्यभूमीने भंतेजीच्या पावन स्पर्शानं.
आणि या कामासाठी सर्वांनी श्रद्धेनं दान करावं. माझा नंबर आहे 8799976216. हे गुगल पे आहे, माझा एक स्कॅनर आहे, हे माझा फोन पे पण आहे. या नंबरवर पाठवून श्रद्धेनं आपण पुण्यकर्म सत्कर्म करावं हीच मंगल कामना देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
मी PM न्यूजसाठी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे.